सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीचे दिवस म्हणले की सर्दी खोकला हा ठरलेलाच असतो. तर त्यासाठी मी आज बनवायला लागलेली आहे आल्याची वडी किंवा आलेपाक. एखादी वडी खाल्ली तरी आपला सर्दी खोकला थोडा कमी होतो, घशाला आराम मिळतो. तर त्यासाठी मी हे आलं घेतलेले आणि आल्यावरची मी साल काढून घेतलेली आहे. ही म्हणजे बटाट्याची साल काढतात त्याने मी ही साल काढून घेतलेली आहे. आलं मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घातलं होतं, त्याच्यामुळं त्याला जी चिकटलेली माती होती ती मी धुवून काढलेली आहे आणि त्यानंतर असं धुवून घेतलेलं आहे, नंतर साल काढून घेतलेली आहे. चाकून मी हे अशा आल्याचे एकदम बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मी आलं बारीक करण्यासाठी हे मिक्सरचं सगळ्यात छोटं भांडं घेतलेले आणि त्याच्यामध्ये मी हे आलं टाकून घेतलेले आणि आल्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एक दोन वेळा फिरवून घेतलेलं आणि आता ही बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे हे तूप टाकलेले. आता ह्या तुपामध्ये मी जे आलं बारीक करून घेतलेलं आहे ते टाकून घेतलेले. तुपावरती हे बारीक केलेलं आलं छान असं हलवून घेतलेले आणि आलेपाकामध्ये साखर टाकतात. एक वाटी बारीक केलेलं आलं असेल तर दीड वाटी साखर टाकतात, पण मी साखरेऐवजी गूळ घेतलेला आहे, कारण साखर जास्त खाण्यापेक्षा मी हा गूळ घेतलेला आहे. आणि आता तो गूळ मी टाकलेला आहे. गूळ असा छान असा हलवून घेतलेला आहे आणि गूळ असा आलेपाकामध्ये टाकल्यानंतर वितळायला लागलेला आहे. हा बघा गूळ वितळायला लागलेला आहे आणि मी जोपर्यंत गूळ आणि आलं एकसारखं होत नाही तोपर्यंत हे असं हलवून घेणार आहे आणि त्याचा गोळा येईपर्यंत म्हणजे अशी छान अशी गोळी येईपर्यंत ते हलवून घेणार आहे. ते बघा गुळाला असं छान असं पाणी सुटलेलं आहे आणि गूळ आणि आलं एकजीव झालेलं आहे छान असं. आलेपाक गोडच असतो, पण तरीही त्याच्यामध्ये मी टाकलेले हे सैंधव मीठ, त्याच्यामुळं आलेपाकाची चव अजूनच वाढते, त्यामुळे हे मीठ टाकून घेतलेले.
तिकडं आलेवडी तयार होते तोपर्यंत इकडे मी ताटाला तूप लावून घेतलेले. आणि ही वाटी आहे, ह्या वाटीच्याही खाली तूप लावून घेतलेले, म्हणजे वाटीने मला दाबता येईल, कारण गरम असल्यावर ते हाताने काय हाताला भाजेल, त्याच्यामुळे वाटीलाही असं तूप लावून घेतलेले.
ह्या आलेपाकामध्ये मी टाकलेली ही सुंठ पावडर.
आणि ही आहे वेलची पावडर.
आलेपाकामध्ये गूळ टाकल्यामुळं आलेपाकाला किती सुरेख कलर आलेला आहे. आणि आता की नाही छान असं आहे ना घट्ट होईपर्यंत मी हे आटू देणार आहे. जे गूळ आहे आणि जे त्यामध्ये काहीही पाणी शिल्लक नाही राहिलं पाहिजे, नाही तर वड्या नीट होत नाही. तर तोपर्यंत आहे ना मी छान असं हलवून घेणार आहे हे.
आलेपाक तयार झालाय की नाही हे पाहण्यासाठी थोडंसं आहे की नाही हे मिश्रण ह्या पाण्यामध्ये टाकायचं आणि हे पाण्यामध्ये जर वितळलं नाही तर मग तयार झाला. हे बघा गोळी होतीये पाण्यामध्ये अशी ह्याची, म्हणजे आलेपाक तयार झालेला आहे आपला. आलेपाक तयार झालेला आहे, त्याच्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. इथं मी तूप लावून ताट ठेवलेले आहे, आता ताटामध्ये काढून घेते. गरम आहे तोपर्यंतच मी ह्या वड्या कापून घेणार आहे. थंड झाल्यानंतर कडक होतील, त्याच्यामुळं गरम आहे तोपर्यंत मी ह्या वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर मी ही आल्याची वडी काढून घेतलेली आहे. खूपच घट्ट बसली होती, त्याच्यामुळं थोडं गॅसवरती ठेवलं, त्यामुळं थोडंसं ताट, ताटाचा कलर बदललेला आहे. आणि साखरेची आल्याची वडी जास्त कडक होते. ही आल्याची वडी थोड्या दिवसासाठी राहते, कारण ही थोडी नरम पडते, साखरेची जास्त घट्ट होते. हे बघा ही अशी आल्याची वडी तयार झालेली आहे.